मैत्रीपूर्ण वातावरणात ही निवडणूक होणार असून माझ्यासाठी कार्यकर्ता हा महत्त्वाचा आहे, असं मत भाजपचे पुणे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार girish bapat यांनी व्यक्त केले. देशभरात लोकसभेचे वातावरण असून राजकीय पक्षांनी उमेदवारी जाहीर केल्यानंतर बापट यांनी जिल्हाधिकारी नवलकिशोर राम यांच्याकडे आपला umedavari arj दाखल केला. यावेळी चंद्रकांत पाटील, sanjay kakade, mahadev jankar, नीलम गोऱ्हे, चंद्रकांत मोकाटे उपस्थित होते. तर काँग्रेसने mohan joshi यांना उमेदवारी दिल्यानंतर शहरात सर्वत्र ही लढत मैत्रीपूर्ण होणार असल्याची चर्चा सुरू आहे. पण यावेळच्या निवडणुकीत राज्यात अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस खासदार भाजपचे असतील तर पुण्यात mohan joshi यांचे डिपॉझिट जप्त होईल असा विश्वास sanjay kakade यांनी व्यक्त केला आहे.
की राजकीय जीवनात मी कधी कोणाला शत्रू मानलं नाही आणि मानूही नाही. समाज ठरवत असतो, मतदार ठरवत असतात, त्याचा निर्णय सर्वमान्य असतो. माझे सगळ्याच पक्षात मित्र आहेत आणि मैत्रीपूर्ण वातावरण ठेवावं लागतं, तेव्हा ही लढत देखील मैत्रीपूर्णच होईल. उतरतो तेव्हा मला कुठलीच लढाई अवघड नव्हते. ही माझ्या आयुष्यातली अकरावी लढाई आहे आणि आतापर्यंत नऊ लढाया मी जिंकल्या आहेत आणि दोन लढायात फार थोड्या मताने पडलो आहे.
आत्ता आम्ही एवढं सांगतो आपल्याला की आम्ही भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना मिळून अठ्ठेचाळीस जागा लढवतो आहे. त्याच्यामध्ये शेहेचाळीस जागेचा निकाल आजच लागलेला आहे. राहिल्या दोन जागा baramati आणि नांदेड, त्याही दोन्ही जागा आम्ही दीड दीड दोन दोन लाखाच्या फरकाने नक्कीच जिंकू. येणाऱ्या बावीस दिवसामध्ये दिवस रात्र आम्ही तिथं काम करून त्या दोन्ही जागा आम्ही जिंकून आणू आणि राज्यामध्ये नाही देशामध्ये इतिहास घडेल. ही सगळ्यात जास्त टक्केवारी अठ्ठेचाळीसपैकी अठ्ठेचाळीस जागा भारतीय जनता पक्षाने युती जिंकेल असं मी आत्मविश्वास दाखवतो. आधी मला वाटत होतं की आम्ही तीन लाख मदत केली बापटसाहेब जिंकून देईल, पण मी आपल्याला सांगतो कदाचित काँग्रेसचं डिपॉझिटसुद्धा गोल होईल आणि आमचा उमेदवार पाच लाखा फर पाच लाखाधिक्याने जिंकून येईल.
याबाबत आपल्याला काय वाटते व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. आमच्या अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबायला विसरू नका. आमचे फेसबुक पेज लाईक करून फेसबुकवर देखील आम्हाला फॉलो करा.